आपल्याला फोटोचे जर बॅकग्राऊंड चेंज करायचे असेल तर आपल्याला google जायचं आहे. google गेल्यावर सर्च ऑप्शनच्या ठिकाणी remove B G, R E M O V B G असं टाईप करायचं आणि ते सर्च करायचं. तर आपल्याला इथं रिमूव्ह बॅकग्राऊंड असा एक ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करायचं. ते केल्यानंतर अपलोड इमेज असं तिथे एक ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. आपल्या गॅलरीतील आपल्याला जो हवा तो फोटो तिथं सिलेक्ट करायचा, ज्याचा आपल्याला बॅकग्राऊंड चेंज करायचा आहे. तर मी हा बॅकग्राऊंड केलेला फोटो तुम्ही फोटो एडिट करताना यूज करू शकता. त्याच्या मागचं पूर्ण बॅकग्राऊंड चेंज होऊन जातं आणि तुम्हाला हवं तसं ह्या ॲपमध्ये सुद्धा तुम्हाला बॅकग्राऊंड चेंज करता येतं. तर हा फोटो मी सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर इथं अपलोड असं होतं. अपलोड झाल्यानंतर थोडासा वेळ लागतो इथे, नेटवर्क इश्यू किंवा प्रोसेसिंगला सुद्धा थोडा वेळ लागतो. आणि काही वेळानंतर इथे ॲटोमॅटिक आपल्या फोटोमागचं बॅकग्राऊंड चेंज होऊन जातं. ते बघा, ॲटोमॅटिक फोटोच्या मागचं बॅकग्राऊंड चेंज होऊन गेलेलं आहे. तुमचा कोणताही फोटो असेल तर त्याच्या मागे जे बॅकग्राऊंड असतं ते ॲटोमॅटिक चेंज होऊन जातात. तर याच्यामागे बॅकग्राऊंड चेंज झाल्यानंतर हा डाउनलोड ऑप्शन आहे, तिथं क्लिक करून फोटो डाउनलोड करून घ्यायचा. तुम्हाला एच डीमध्ये हवा असेल तर एच डीमध्ये करू शकता, साधा हवा असेल तर साधा. त्याच्यानंतर तुम्हाला जर फोटोच्या मागे बॅकग्राऊंड ठेवायचा असेल तर याच्यामध्ये सुद्धा ऑप्शन आहे. तर मी यातलं एक तुम्हाला दाखवतो डेमोसाठी. हे बघा, हे असं बॅकग्राऊंड चेंज होऊन जातं. त्याच्यानंतर हे दुसरं, तुम्हाला यातील नको असेल कोणता तर तुम्ही तुमच्या पसंतीनं दुसराही ठेवू शकता.
हे असे प्रत्येक ऑप्शन आहेत, त्याच्यानुसार बॅकग्राऊंड चेंज होऊन जातं. तुम्हाला याच्या मागं कोणतंही बॅकग्राऊंड नसेल, तुम्हाला जर फोटो एडिटिंगसाठी जर फक्त यूज करायचा असेल याचा बॅनर वगैरे बनवण्यासाठी, तर त्यासाठी बॅकग्राऊंड रिमूव्ह करणं गरजेचं असतं. मग ते रिमूव्ह करण्यासाठी google remove busy टाकून फोटो अपलोड करून तिथं फक्त सिलेक्ट करायचं आहे, ॲटोमॅटिक बॅकग्राऊंड चेंज होऊन जातं.